जिल्हा न्यायालय भरती स्वच्छता व चापल्यता चाचणी करत असताना या स्वच्छता व चापल्यता चाचणीमध्ये अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, तो म्हणजे तुम्हाला बाळांनो या ठिकाणी स्वच्छता करायला लावलेली असते. परंतु स्वच्छता करत असताना महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की सर ज्यावेळेस आम्ही स्वच्छता करणार त्यावेळेस तिथं काहीतरी कचरा निघणार, मग कचरा नेमका टाकायचा कुठं? जर कचरा मी दुसरीकडे टाकला तर माझा मार्क जाईल का? हो, 100% तुमचा मार्क्स या ठिकाणी कमी होणार म्हणजे कमी होणार. 10 मार्काची तुमची स्वच्छता व चापल्यता चाचणी आहे, परंतु तुम्हाला ज्या डस्टबिन दिलेल्या असतात त्या डस्टबिन मध्ये जर चुकून तुम्ही जर ओल्या कचऱ्याच्या ऐवजी जर सुका कचरा टाकला, सुक्याच्या ऐवजी जर धोकादायक कचरा टाकला तर 100% तुमचे मार्क्स त्या ठिकाणी कमी होणार आहेत. कारण ही चाचणी आहे आणि या चाचणीतूनच तुम्हाला बाद करून नंतर या ठिकाणी 1:3 प्रमाण ते ठेवणार आहेत. मग तुम्ही ठरवायचं की मला इथं बाद व्हायचं का नाही व्हायचं. चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या Vishva marathi ॲप्लिकेशनवरती व शिवव्याख्याते प्राध्यापक Satish Devrao Shinde Patil या युट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ या ठिकाणी शेअर केल्याशिवाय राहू नका. व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मग आता सर्वात महत्त्वाचं आहे बघा, तुम्हाला स्वच्छता व चापल्यता चाचणीमध्ये तुम्ही जर कोणत्याही एखाद्या ऑफिसमध्ये गेलात, एखाद्या कार्यालयामध्ये गेलात तर तुमच्या लक्षात येईल की अशा 3 प्रकारच्या डस्टबिन ठेवलेल्या असतात. काही ठिकाणी 4 असतात, पण आपण आता 3च प्रकारच्या याचा अभ्यास करणार आहोत, कारण तुम्हाला याच्यावरच गुणदान तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. मग पहिला आता या ठिकाणी बघा, निळ्या रंगाची डस्टबिन आहे, हिरव्या रंगाची डस्टबिन आहे आणि लाल रंगाची आहे. मग सर नेमका आम्ही स्वच्छता व चापल्यता चाचणी करत असताना कोणता कचरा कुठे टाकावा? महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी याच्यामध्ये संभ्रमित आहेत. मला कॉलही त्यांनी केलेले आहे, सर तुम्ही स्वच्छता चाचणी सांगितली पण नेमकं कचऱ्याची विल्हेवाट हा एक महत्वाचा पॉईंट याच्यामध्ये आहे, याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. बघा आता ह्या पहिले या डस्टबिन तुमच्या लक्षात ठेवा की नेमकी कोणती कशासाठी आहे. बाळांनो बघा, ही तुमच्या लक्षात येईल की निळी डस्टबिन जी असते ही सुक्या कचऱ्यासाठी असते, हे सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. हिरव्या रंगाची डस्टबिन ही ओल्या कचऱ्यासाठी असते आणि जो धोकादायक कचरा असतो या धोकादायक कचऱ्यासाठी जे या ठिकाणी माणसाला किंवा पशुप्राण्याला धोकादायक ठरू शकतो असा कचरा या ठिकाणी तुम्हाला लाल रंगाच्या डस्टबिन मध्ये टाकायचा आहे. म्हणजे या 3 डस्टबिन तुम्ही लक्षात ठेवायचे आहे, निळ्या रंगाची, त्याच्यानंतर आहे हिरव्या रंगाची डस्टबिन आणि त्याच्यानंतर आहे लाल रंगाची डस्टबिन. आता काही महाभाग म्हणतील की सर एवढं सोपं आम्हाला सांगायची गरज काय, तिथं भांबावलेली अवस्था असते, तिथं काही कळत नाही, नेमकं आपण चुका करून बसतो, ते काही घरातली चूक नाही की बाबा रे एका कोपऱ्यामध्ये कचरा फेकला, आई म्हणली जाऊ दे आता उचल आणि दुसरीकडे नेऊन टाक, तिथं तसं नसते, इथं गुणदान आहे. म्हणून अकलचे तारे तोडल्यापेक्षा मी सांगतो तेवढं मात्र कान देऊन इकडे ऐकायचं आहे. आता बघा ओला कचरा मी तुम्हाला अगोदर सांगितलेला आहे की ओल्या कचऱ्यासाठी हिरव्या रंगाची डस्टबिन आहे. मग आता तुम्ही साफसफाई करत असताना तुमच्या याच्यामध्ये हा जो कचरा येईल हा कचरा तुम्ही ओला कचरा म्हणून हिरव्या रंगाच्या डस्टबिन मध्ये टाकायचा आहे. बघा तुम्हाला जर एखादं मैदान साफ करायला सांगितलं असेल तर पाला पाचोळा पानं हिरवे हे तुम्हाला त्या ठिकाणी साफ करायला लागणार. तर बघा स्वयंपाकघरातील जे खरखट अन्न असते आपण ज्याला शिळं अन्न किंवा खरकटी अन्न म्हणतो, जेवण झाल्यानंतर आपण हात धुतो ती भाजी खरकटी आपण असं म्हणतो, ओके, तुम्हाला तुमच्या भाषेत समजण्यासाठी. अथवा शिळे अन्न असेल, कुचकी फळे असतील जी खराब झालेली, पालेभाज्या असतील कुचक्या, अंड्याची टरफलं, भाज्यांच्या साली व देठ, चहा पावडर, मासे, मांस, हाडे, त्याच्यानंतर केसांची गुंतवळ, केसाची गुंतवळ असते बघा, त्यानंतर कापलेली नखे, झाडांचा पालापाचोळा, हे महत्वाचं लक्षात ठेवा. झाडांचा पालापाचोळा असेल, नासलेले पदार्थ असतील, नारळाच्या करवंट्या असतील, शहाळी वगैरे, निसर्गात जे जे विघटनाद्वारे नष्ट होते ते सारे म्हणजे ओला कचरा, हे लक्षात ठेवा. ओला कचरा हा नष्ट होतो म्हणजे काही दिवसांना त्याचे आपण त्याला औषध सापडत नाही, तो नसतं पानं सडून त्याचं खत बनतंय, त्यानंतर अन्न कुजून त्याचंही खत आपण रूपांतर करू शकतो. याच्यामध्ये मग हार असतील, गजरे असतील, ह्या गोष्टी ज्यावेळेस तुम्ही साफसफाईला घेणार आहात, साफसफाईला असताना तुम्हाला याच्यामध्ये काही या ठिकाणी हे कुचकी फळे दिली जातील किंवा पालापाचोळा असेल तर ही टाकायची कुठं, तर ही या ठिकाणी ओल्या कचऱ्यामध्ये टाकायची, म्हणजे हिरव्या डस्टबिनमध्ये टाकायची, नाही तर मार्का हाताने घालसाल. त्याच्यानंतर आहे बघा सुका कचरा. आता सुका कचरामध्ये बघा पॉलिथिनच्या पिशव्या, ज्या पिशव्या असतील तुमच्या ऑफिसमध्ये किंवा जिथं तुम्हाला बाहेर या ठिकाणी साफसफाई करत असताना ज्या प्लॅस्टिकच्या बॉटल सापडल्या, समजा प्लॅस्टिकच्या पिशव्या सापडल्या, लोक पाणी पिऊन बॉटल फेकतात, त्या बॉटल बिसलरी एक बॉटल असतील त्या टाकायच्या. प्लॅस्टिकच्या वस्तू असेल, थर्माकॉलचे तुकडे असतील, लोखंडी वस्तू जसं की तारा, खिरे, ब्रेड, ब्लेड वगैरे, फुटक्या कपबशा किंवा काचेचे गिलास असतील, विजेचे तुमच्या ऑफिसमधला एखादा बल्ब खराब झालेला असेल किंवा ट्यूबच्या काचा असतील, फाटलेले कपडे असतील, रबर, कागदी बॉक्स यासारख्या वस्तू, तसेच वर्तमानपत्राची रद्दी असेल, एखादा पुठ्ठा, कागद असेल, कचपट असेल, पायाने आलेली माती किंवा धूळ असेल, म्हणजे असा कचरा जो शक्यतोवर विघटन करता येत नाही, त्याला विशिष्ट प्रक्रियेद्वारेच विघटन त्याचं होते, लवकर विघटन होत नाही, असा कचरा हा सुक्या कचऱ्यामध्ये मोडतो. मग तुम्हाला जर साफसफाई करताना पानं वगैरे मिळाली हिरवी तर हे टाकायची हिरव्या याच्यामध्ये, आणि जर तुम्हाला त्या आजूबाजूच्या मैदानामध्ये काही कागद सापडले किंवा काही प्लॅस्टिकच्या बॉटल सापडल्या, प्लॅस्टिकच्या वस्तू सापडल्या तर त्या तुम्हाला या ठिकाणी निळ्या रंगाच्या या डस्टबिनमध्ये टाकायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता महत्वाचे आहे ती म्हणजे धोकादायक कचरा, ज्याला आपण लाल रंगाचा कचरा लाल रंगाच्या डस्टबिनमध्ये टाकतो. हा रेड म्हणजे आपण त्याला पहिलंच म्हणतो धोकादायक, पण याच्यामध्ये हे शक्यतोवर हॉस्पिटलमध्ये हे डस्टबिन तुम्हाला जास्त पाहायला मिळते, शक्यतोवर न्यायालयामध्ये जास्त याला काही ठेवणार नाही, तर पण एक तुम्हाला माहिती असो की या ठिकाणी ही माहिती असणं गरजेचं आहे. बघा याच्यामध्ये काय, हे सहसा रुग्णालयामध्ये ठेवली जाते आणि जैववैद्यकीय कचरा गोळा करण्यासाठी वापरला जातो. मग जैववैद्यकीय कचरा कोणता आहे, समजा फॉर एक्झाम्पल बघा, जे हाताळण्यासाठी धोकादायक असतात, हातामध्ये जे ग्लोव्ज असतात बघा डॉक्टर लोकांच्या, ते ग्लोव्ज असतील, त्यात सुया असतात, शस्त्रक्रियेचा चाकू आहे, शरीरातील द्रव म्हणजे एखाद्याचं युरिन असेल किंवा ब्लड निघालेलं असेल ते, Cotton dressing, popcorn, tissue, sanitary napkins असतील इत्यादी, ज्याची विल्हेवाट लावायची असते, नाही तर हे मनुष्याला नंतरच्या काळामध्ये धोकादायक ठरू शकतात. हे आपण बघितलंय सिरीज, एकाची सिरीज जर दुसऱ्याला जर दिल्या गेली तर संक्रमित आजारही होऊ शकतात, म्हणून या ठिकाणी हा कचरा तिकडे टाकायचा असतो, याला घातक कचरा म्हणतात. सुया, सिरीज, जुनी औषधे, इंजेक्शनच्या न उकळलेल्या सुया, डायपर्स असतील लहान लेकराचे, सॅनिटरी पॅड्स असतील, औषध उपचारासाठी वापरलेला कापूस असेल, बॅटरीचे सेल्स असतील जे धोकादायक येतं, बॅटरीमध्ये सेल जे असतात त्यामध्ये केमिकल पासून बनवलेले धोकादायक रंग असेल, रसायने, तुटलेले बल्ब, यानंतर ट्यूबलाइट्स असतील, कीटकनाशके असतील, जंतुनाशके, हा विषारी कचरा वेगळा ठेवावा लागतो. एवढं मात्र कचऱ्याचे प्रकार मी तुम्हाला सांगितलेला आहे. ओला कचरा, सुका कचरा आणि धोकादायक कचरा, त्याला आपण घातक कचरा असं म्हणतो. ओके, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि हे जर तुम्ही केलं नक्कीच तुम्हाला मार्क्स पैकीच्या पैकी मिळणार आहे. इथून पुढे बाळांनो न्यायालय भरतीच्या संदर्भात 11,064 जागा येत आहेत. या 11,064 जागेची फक्त आणि फक्त किंमत 399 रुपये या फीसमध्ये मी आणि अमोल सर दर्जेदार बॅच घेऊन आलेलो आहे, जी बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असेल, न्यू अपडेटेड बॅच असेल. ओके, आणि ही बॅच ॲप नंबर 2 वरती आहे, आपल्या Vishva marathi ॲप्लिकेशन नंबर 2. आजच बॅच घ्या, जेणेकरून पुढच्या भरतीला सुद्धा तुमचं या ठिकाणी परफॉर्मन्स, तुमचं सिलेक्शनच व्हावं, यावेळेसच झालं पाहिजे अशी मी ईश्वराला प्रार्थना करतो. पण यदा कदाचित जर याच्यात मार्क्स जर तुम्हाला स्क्रीनिंग टेस्टमध्ये, चाळणी परीक्षेमध्ये कमी आले असतील तर घाबरू नका, पुढे भरती मोठी येणार आहे, त्याच्यासाठीही तुम्ही माझ्यासोबतच राहा, तयारी करा. सगळ्यांना या भरतीसाठी आणि पुढच्या भरतीसाठी बेस्ट लक देतो. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कळाला असेल, समजला असेल. आता हा व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. Wish you all the best, take care, bye.